हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय आणि आज आपण पाहतोय See, Look आणि Watch तीन इंग्लिश मधली क्रियापद म्हणजे वर्ब्स. तिन्हीचा अर्थ पाहणे, बघणे अशा अर्थीच आहे, तरीही फरक काय आहे तो यातून आपण स्पष्ट करून घेऊया. पहिलं वाक्य आहे, I could see the mountains from my window. I could see the mountains from my window. Window म्हणजे खिडकी, फ्रॉम my window म्हणजे अर्थ खिडकीतून, I could see म्हणजे मी पाहू शकते, the mountains म्हणजे पर्वत. मी माझ्या खिडकीतून पर्वत पाहू शकते, पर्वतरांगा बघू शकते. आता इथे आपण बघू शकतो म्हणजे काय की मुद्दामून आपण लक्ष देऊन पाहतो असं नाही, तर सहज आपली नजर जर गेली बाहेर खिडकीच्या तर आपल्याला पर्वत, डोंगर बाहेर दिसतात. असं जेव्हा नजर सहजपणे जाते आणि आपल्याला काही दिसतं तेव्हा आपण See हे क्रियापद वापरायचं, बघणे किंवा पाहणे या अर्थी. सहज दिसतं, दृष्टीला पडतं ती गोष्ट See. ओके, म्हणून सहज दिसतात, म्हणून इथे आपण वापरलं See. पुढचं, Have you seen a black cat in the parking? Have you seen a black cat in the parking? Parking मध्ये, इन the parking म्हणजे पार्किंग मध्ये, ब्लॅक कॅट म्हणजे मांजर, काळं मांजर. Have you seen, तू पाहिलं आहेस का? पार्किंग मध्ये काळं मांजर तू पाहिलं आहेस का? म्हणजेच काय की मुद्दामून कोणी शोधून बघत नाही काळं मांजर दिसतंय का, तर जस्ट असं नजरेला पडलं, असं झालंय का की सहजपणे तू एक काळं मांजर बघितलंयस का पार्किंग मध्ये? सहज नजरेला पडलेली गोष्ट असल्यामुळे आपण परत इथे सुद्धा सीन वापरलं. सीचं तिसरं रूप of course, See, saw, seen. See, saw, seen. पुढचं वाक्य, Look outside. Look outside, बाहेर बघ. आता इथे कसं होतंय, बाहेर बघ कोणीतरी सांगतंय म्हणजे मुद्दामून डोळे तिकडे करून आपल्याला बाहेर पाहायचंय, मुद्दामून बाहेर लक्ष द्यायचंय, तेव्हा मुद्दामून एखाद्या गोष्टीकडे ऍक्च्युअली लक्ष देऊन बघायचं असतं, तेव्हा आपण म्हणतो लुक. म्हणून लुक आउटसाइड, बाहेर बघ. Look at the sunset. Look at the sunset म्हणजे सनसेट म्हणजे सूर्यास्त. Look at the sunset, सूर्यास्ताकडे बघ, सूर्यास्ताकडे पहा. परत आपण इकडे तिकडे कुठेतरी पाहत असलो तर अर्थ असा होतो की मुद्दाम आपले डोळे त्या दिशेने करायचेत आणि बघायचंय, त्यावेळेला आपण लुक म्हणायचं. त्याच्या पुढे He likes to watch T V. He likes to watch T V. त्याला टीव्ही पाहायला आवडतो. आता एखादी गोष्ट जी आपण बराच वेळ बघतो, काही काळासाठी बघतो, तेव्हा आपण वॉच म्हणतो. टीव्ही आपण बघतो निदान अर्धा तास तरी, तेव्हा काही काळासाठी, बराच वेळासाठी आपण टीव्ही पाहतो आणि मग आपण वॉच म्हणतो. दुसरं उदाहरण, I like to watch children playing in the garden.
I like to watch children playing in the garden. I like to watch, मला बघायला आवडतं, चिल्ड्रन मुलं, प्लेईंग इन the garden बागेत खेळताना. मुलं बागेत खेळताना पाहायला मला आवडतं. आता जर इमॅजिन केलं की मुलं बागेत खेळतायत, मी बघतीये, मला आवडतंय, म्हणजे मी बराच वेळ बघणार आहे. त्यांची ऍक्टिव्हिटी चालू आहे, मुवमेंट चालू आहे, हालचाल चालू आहे. हालचाल चालू असलेली एखादी गोष्ट पाहताना, बराच वेळ एखादी गोष्ट पाहताना आपण Watch म्हणतो, म्हणून इथे आपण Watch वापरलं. See, सहज दृष्टीला पडलं की See, मुद्दामून एखाद्या गोष्टीकडे डोळे वळवून आपण पाहिलं की Look, आणि बराच वेळ एखादी हालचाल चालू असलेली क्रिया जर बघत राहिलं तर Watch. हा बेसिक डिफरन्स आहे See, Look आणि Watch मधला. एक टेस्ट तुमच्यासाठी इथल्या इथे लगेच. पहिलं, Have you dash that movie? Have you dash that movie? म्हणजे ती मूव्ही तुम्ही बघितली आहे का? आपण See म्हणूया की Watch म्हणूया की Look म्हणूया? मूव्ही बघतोय बऱ्याच वेळासाठी, काय वापरायचंय? Watch. आता have you असल्यामुळे Watch तर आपण तिसरं रूप घालणार इथे, W A T C H E D, watch, watch, watch. तिसरं रूप घातलं फक्त, पण Watch वापरलं कारण ती मूव्ही बघायची आहे. सेकंड तुमच्यासाठी टेस्टचा question, I dash a newspaper at the door. I dash a newspaper at the door. दारात मी न्यूजपेपर म्हणजे पेपर, वर्तमानपत्र बघितलं. आता दारात मी बघितलं, काय वापराल? See, Look की Watch? पडलेला पाहिला म्हणजेच काय म्हणणार आपण? जस्ट नजरेला पडला, दार उघडलं, खाली न्यूजपेपर दिसला, सहज नजरेला पडलेली गोष्ट see. I see a newspaper at the door किंवा I saw पण चालेल तिथे, भूतकाळी रूप सुद्धा चालेल. Saw a newspaper at the door सुद्धा चालेल किंवा see a newspaper at the door. पुढचं तिसरा क्वेश्चन तुमच्यासाठी, Dash at that building. Dash at that building अर्थ काय? त्या बिल्डिंगकडे पहा. म्हणजेच आता काय करायचंय की त्या बिल्डिंगकडे पाहायचंय, याचा अर्थ मुद्दामून आपल्याला डोळे तिकडे वळवायचे. म्हणजेच काय वापराल तुम्ही मग? डोळे मुद्दामून वळवून तुम्हाला तिकडे पाहायचंय, Look at that building. इथे येणारे Look at that building. पहा कोणाला तीनापैकी तीन मिळालेत, ज्यांना नाही मिळालेत त्यांनी विचार करा, परत ऐका आणि व्हिडिओ असेच पाहत राहा. Thank you very much for watching this video today. Bye bye.